शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर परिसरात रानडुकरांच्या कळपानं अक्षरशः धुमाकूळ घातलाय. या परिसरातील पाच एकरातील ऊस पिकाची रानडुकरांनी नासधूस केली आहे. त्यामुळे शेतकरी हैराण बनलेत. वन विभागानं रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. शाहूवाडी तालुक्यातील घुंगूर आणि बांधारी इथं डोंगर भागात मोठ्या प्रमाणात ऊस पीक आहे. बांदिवडे, पोवारवाडी, निकमवाडी परिसरात ऊसाचं मोठं क्षेत्र आहे. काही महिन्यांपूर्वी रानगव्यांनी ऊस पिकाचं नुकसान केलंय, तर गेल्या काही दिवसांपासून रानडुकरांच्या कळपानं अक्षरशः उच्छाद मांडलाय. डुकरांचा कळप उभ्या ऊसात घुसून प्रचंड नासधूस करतोय. या परिसरातील पाच एकरातील ऊस पीक रानडुकरांनी उद्ध्वस्त केलंय. दहा ते बारा डुकरांचा कळप पिकांचं नुकसान करतोय, त्यामुळे शेतकरी हैराण झालेत. गवे गेले आणि डुकरं आली अशा बिकट परिस्थितीत शेतकरी सापडले आहेत. वनविभागानं पंचनामा करून संबंधित शेतकऱ्यांना तातडीनं नुकसान भरपाई द्यावी, तसंच रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकऱ्यांमधून होतीये.